जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझं नाव अर्णव ढमढेरे. मी बडोदे गुजरात येथे राहतो. माझे वय एकोणीस वर्ष आहे. मी महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटी येथे शिकतो. श्री समर्थ रामदास स्वामींनी रचलेल्या मनाच्या श्लोकांमध्ये प्रत्येकच श्लोक खूप अर्थपूर्ण आहे, पण माझ्या मनाला सर्वाधिक आवडलेला श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक आठवा. आज मी तुमच्यासमोर श्लोक आठवा व त्याचा अर्थ सादर करीत आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा जिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये सांगत आहेत की हे मना म्हणजेच हे माणसा, जीवनामध्ये नेहमी अशी कामं करावीत की मृत्यूनंतरही मागे त्याची कीर्ती उरावी. चंदन उगाळताना ते स्वतः झिजते, परंतु त्याचा सुवास सगळीकडे पोचतोच. तसेच माणसाने सुद्धा नेहमी चांगले कामं करावे, नेहमी रामनाम जपावे आणि सज्जन लोकांना नेहमी समाधान द्यावे. मनुष्य जरी मृत्यू पावला तरी त्यांनी केलेली कामे ही नेहमी लक्षात राहतात. मंडळी, बघायला गेलो तर या केवळ चारच ओळी आहेत, पण याचा अर्थ खूप मोठा आहे. परमेश्वराने आपल्याला इतका सुंदर देह दिला आहे, तर आपण नक्कीच त्याचा चांगल्या कामांमध्ये उपयोग करायला हवा. आयुष्य हे प्राजक्तांच्या फुलांसारखं छोटंसं असलं तरी चालेल, पण ते सगळ्यांना सुगंध देऊन जाणारं हवं. या श्लोकाला साजेशीर उत्तम उदाहरणं म्हणजे आपल्या देशामध्ये होऊन गेलेले स्वतंत्र सेनानी, आपली संत माऊली छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली, स्वामी विवेकानंद, लोकमान्य टिळक, अजून तरी अशी किती उदाहरणं आहेत ज्यांनी स्वतःचा देह अगदी चंदनाप्रमाणे झिजवला आणि मागे कीर्ती ठेवून गेले. जय जय रघुवीर समर्थ.